राज्य सरकारने Vidarbha तल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची घोषणा केली आहे. त्या प्रकल्पाचे नाव आहे वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. या प्रकल्पाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यताही मिळाली आहे. त्यामुळे आता Vidarbha तील शेतकऱ्यांना आनंदाची पर्वणी मिळणार आहे. ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज मानमुळे, तुम्ही बघत आहात Krushi Pradhan TV. राज्यातील महायुती सरकारने नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता दिली आहे. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचे महायुती सरकारचे मिशन आहे. नदीजोड प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील नद्या जोडून महाराष्ट्रातील दुष्काळावर मात करण्याची संकल्पना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या कारकिर्दीत मांडली होती. या प्रकल्पामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील सिंचनाचा अनुशेष भरून निघण्यास मदत होणार आहे. प्रकल्पासाठी 87,000 कोटींपेक्षा जास्त खर्च येणार आहे. या प्रकल्पातून गोदावरीच्या उपखोऱ्यातून वैनगंगा नदीतील पाणी बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येणार आहे. यासाठी 426 किलोमीटरचे जोड कालवे देखील बांधण्यात येणार आहे. या नदीजोड प्रकल्पामुळे Vidarbha तील 3.75 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. त्यामुळे येथील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठे क्षेत्र सिंचनाखाली येऊन समृद्ध होणार आहे. तसेच Vidarbha तील नागपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ व अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातील 15 तालुक्यातील सिंचन तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या देखील या प्रकल्पाच्या माध्यमातून सोडवण्यास मदत होणार आहे. शिवाय औद्योगिक कारणांसाठी देखील मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. रब्बी हंगामातील सिंचनाच्या सोयीसाठी या प्रकल्पाअंतर्गत 31 साठवण तलाव देखील बांधले जाणार आहे. त्यामुळे रब्बी हंगामात सुद्धा शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळणार आहे. राज्य शासनाच्या वतीने या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल आपले काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ही बातमी आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.